तुम्हाला वारंवार विसरायला होणं, थकवा जाणवणं किंवा चक्कर येणं अशी लक्षणं दिसत असतील तर हे बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे असू शकतं. सो बघा, बी ट्वेल्व हे आपल्या मेंदूच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचं आहे. जेव्हाही बी ट्वेल्वची कमतरता होते तेव्हा मेंदूच्या रिलेटेड किंवा ब्रेन रिलेटेड बरीच लक्षणं शरीरामध्ये दिसायला लागतात. बी ट्वेल्व हे आपल्या नसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. जे आपल्या नसा आहेत त्यांचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी आणि इव्हन या नसांच्या संरक्षणासाठी आपल्याला बी ट्वेल्वची गरज असते. म्हणूनच बी ट्वेल्वची जेव्हा कमतरता होते तेव्हा नसा डॅमेज होऊ शकतात, हातापायाला मुंग्या येणं किंवा हातपाय सुन्न पडणं अशी लक्षणं दिसू शकतात. त्यानंतर बी ट्वेल्व जे आहे ते आपल्या मेंदूमध्ये जे काही न्यूरो ट्रान्समीटर्स किंवा काही असे केमिकल्स बनतात त्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे आणि ते केमिकल्स म्हणजे डोपामिन आणि सेरोटोनिन. सो हे जे केमिकल्स आहेत ते आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी, आपला मूड व्यवस्थित राहण्यासाठी महत्त्वाचे आहेत. म्हणूनच बी ट्वेल्वची जेव्हा कमतरता होते तेव्हा डिप्रेशन, चिडचिड होणं किंवा एकाग्रता कमी होणं म्हणजे कॉन्सन्ट्रेशन कमी होणं अशी लक्षणं दिसायला लागतात. त्यानंतर बी ट्वेल्व जे आहे ते आपली स्मरणशक्ती व्यवस्थित राहण्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुम्ही बघत असाल म्हातारपणी लोकांची स्मरणशक्ती जी आहे ती जाते किंवा ती कमकुवत होते. त्याचं एक कारण असू शकतं की त्यांना खूप वेळापासून किंवा खूप काळापासून बी ट्वेल्वची कमतरता असू शकते. इवन म्हाताऱ्या लोकांमध्ये बी ट्वेल्व शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होत नाही, म्हणूनच जी स्मरणशक्ती जाणं, विसर पडणं अशी लक्षणं त्यांच्यामध्ये कॉमनली दिसून येतात. त्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व जे आहे ते रेड ब्लड सेल्स म्हणजे लाल रक्तपेशी बनवण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जे काही रेड ब्लड सेल्स आहेत ते आपल्या मेंदूपर्यंत ऑक्सिजन पुरवठा करत असतात आणि म्हणूनच जेव्हा पण व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होते तेव्हा थकवा जाणवतो, स्पेशली मानसिक थकवा जाणवणं ही लक्षणं दिसून येतात. सो तुमच्या शरीरामध्ये सुद्धा अशी काही लक्षणं असतील तर तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची टेस्ट नक्की करून पाहिली पाहिजे.